पर्वताप्रमाणे पातक करणे वर्जलप होणे भक्ताशी. नाही ज्याची भक्ती तो पतित भक्त हरीशी न भजत दैव हत. अनंत वाचाळ बरळती बरळ त्या कसे दयाळ पावे हरी. ज्ञानदेवाप्रमाण आत्मा निदान सर्व घटी पूर्ण एकनांदे. साधू संत असं म्हणतात की जीव हा वस्तुतः परमात्मा असता आकाशालाही पोटात ठेवणारे चितका असे त्याचं स्वरूप असताना स्वतःचा संकोच करून स्वतःला देहाइतकंच मानणे, मी देहच आहे असे म्हणणे हे फार मोठे पातक करणं होय. हे पापच आपल्या प्रपंचाचं मूळ होय आणि म्हणूनच हा संसार अंती दुःखरूप झाला आहे. या पापाचा नाश करण्याचे सामर्थ्य फक्त ईश्वरभक्तीत आहे. देवाचे मनोभावे म्हणजे मनापासून स्मरण करणे, प्रेमाने त्याची आठवण करणे व आवडीने त्याच्या नामाचेच कीर्तन करणे याला नाव भक्ती असे म्हणतात. या भक्तीने भगवत कृपा होऊन साधकाची देहबुद्धीच्या महापातकापासून मुक्तता होते. पण याच्या उलट जे या भक्तीच्या मार्गाला जात नाहीत अशा भक्तांना तेच वर्जलेप होतं. त्या पातकाचं बंधन ढिलं होण्याऐवजी ते जास्त जास्त दृढच होत जातं व पूर्ण अधोगती होते. हरीची भक्ती न करणारे हे खरोखरच पतित व देवहंत होत. अशी अभक्त मंडळी पुष्कळ वाचाळता करतात, म्हणजे पोपटाप्रमाणे वायफळ बडबड करतात, मनाला येईल ते बडबड करतात, पण देवाचे नाव मात्र वाचेने चुकून सुद्धा घेत नाहीत. उलट नामस्मरण व ईश्वरभक्ती करणाऱ्या भक्तांची मंडळी वाटे तशी कुटाळकी करतात, निंदा करतात. अशा या अभक्तांना देव दयाळू असून सुद्धा पावत नाही. भाव तसा देव हा देवाच्या दरबारातील न्याय आहे. अभक्तांना देवाचे अस्तित्वच मान्य नसल्यामुळे तो पावण्याचा प्रश्नच नाही. भक्तांसाठी देव दयाळू असतो, कारण त्यांचा तसा भाव असतो. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सांगतात की तुला जर खरा भक्त व्हायचा असेल तर तुझ्यावर भगवंताची कृपा व्हावी असं तुला वाटत असेल तर आत्मा हेच जीवाचे खरे निदान आहे व तो सर्वत्र भरून राहिला आहे. या सिद्धांताला प्रमाण मानून त्याची भक्ती म्हणजे उपासना कर. ही उपासना करण्याचा सोपा मार्ग म्हणजे नामस्मरण.